संत चरित्र वर्णन केल्याने, श्रवण केल्याने, सांगितल्याने काय फायदा होईल? कारण फलाशिवाय कोणीही कोणत्याही कार्या प्रवृत्त होत नाही. ज्ञानोबाराय सांगतात फल आहे ना. ज्ञानोबाराय म्हणतात हरपले आपण पे पावे, पाहता संता ते गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. हरपले आपण पे पावे, जे आपली हरवलेली वस्तू आहे, आपली हरवलेली जी वस्तू आहे, हरपले आपण पे पावे, पाहता संता ते गिवसावे, म्हणून वानावे म्हणजे वर्णन करावं, वानावे ऐकावे, श्रवण करावं, तेची सदा. नेहमी आपली जी हरवलेली वस्तू आहे, आपली जी हरवलेली वस्तू आहे ती वस्तू प्राप्त होण्याकरता काय केलं पाहिजे? संतांचं वर्णन केलं पाहिजे. तुम्ही म्हणणार आमची वस्तूच हरवली नाही काय, अजून तर या ठिकाणी येऊन आम्हाला एक दिवसही नाही झाला आणि कोणती वस्तू हरवली आणि आम्हाला ती प्राप्तही करायची नाही. हा, जरी हरवलेली असेल तर ती आम्हाला प्राप्त करायची नाही, आम्ही सप्ताहामध्ये आलोय, मग आम्हाला संत चरित्राचं वर्णन करायची आणि ऐकण्याची काय गरज आहे? परंतु प्रत्येकाची एक वस्तू हरवलेली आहे. काय? प्रत्येकाची एक वस्तू हरवलेली आहे आणि ती वस्तू संताशिवाय प्राप्त होत नाही. काय? ती जी वस्तू आहे ना प्रत्येकाची हरवलेली, ती संताशिवाय नाही प्राप्त होत. कारण हरवलेली जी वस्तू आहे ती जर आपल्याला सापडली नाही, काय एखादी हरवलेली वस्तू आहे आणि ती जर आपल्याला प्राप्त झाली नाही तर तिसऱ्या व्यक्तीला विचारावं लागतं ना. एखादी हरवलेली वस्तू आहे आणि ती जर आपल्याला प्राप्त करून घ्यायची असले तर ते आपल्याला जर सापडत नसेल तर तिराहित व्यक्तीला विचारावं लागतं ना. मग तो सांगत असतो ह्या अशा प्रकारची वस्तू आहे. आणि ही प्रत्येकाची वस्तू जी हरवलेली आहे ती कोणती हरवलेली आहे तर सुख. सुख ही वस्तू प्रत्येकाची हरवलेली आहे, हिरावून घेतलेली आहे. सांगा बरं, कोणाकोणाला सुख पाहिजे? हरवलेली का नाही? तुम्ही हरवलेली नाही का? प्रत्येकजण सुखी आहे? आहे का कोणी या ठिकाणी? म्हणजे प्रत्येकाची काय आहे? सुख नावाची वस्तू हरवलेली आहे. आणि ती वस्तू कोण दाखवत असतं? तिरहित व्यक्ती. आणि ती तिरहित व्यक्ती कोण आहे? तर ते संत आहे. म्हणून काय करायचंय? संतांचं वर्णन करायचंय.
आपली एखादी वस्तू जर हरवली व्यवहारामध्ये, व्यवहारामध्ये जरी वस्तू हरवली तरी तिसऱ्या माणसाचा आधार घ्यावा लागत असतो. नेहमी दृष्टांत सांगितला जातो. वस्तू त्याच्याजवळच असती, परंतु त्याला ज्ञान करून द्यावं लागत असतं, ती वस्तू तुझ्यापाशी आहे बुवा. पूर्वीच्या कालातला दृष्टांत बाबा मागं सांग, बाबाच्या मुखातूनच ऐकलेला आहे गुरुवर्य बाबांच्या. पूर्वीचा काल होता, रात्रीची वेळ होती आणि रात्रीच्या वेळेला तो, त्याचं नाव गोरखा, गोर गोरख्या म्हणायचे त्याला, गुरा गुराखा, गोरख्या गोरख्या. आत्ताच्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर सिक्युरिटी गार्ड. तो काय करायचं, त्याच्याकडे रक्षणाचं काम असायचं. रात्री या गल्लीतून त्या गल्लीतून फिरायचा आणि म्हणायचा, सोनेवाले जागते रहो, सोनेवाले जागते रहो. श्लेष अलंकार, सोनेवाले जागते रहो असं म्हणायचं आणि फिरायचा. काय फिरत राहायचा असा, सोनेवाले जागते रहो, सोनेवाले जागते रहो. परंतु त्या काळामध्ये थंडी पडली. आता या ठिकाणी थंडी पडली नाही, पण खूप थंडी पडली. काय खूप थंडी पडली. आता थंडी पडल्यानंतर त्याला असं वाटलं की आता थंडी पडल्यानंतर काय दोन तीन साधन आहे तुरंत थंडी जाण्याचे. कोणते कोणते? हा, जर गरम गरम चहा जर घेतला तर थंडी जाते. गरम गरम चहा प्यायला तर तुम्हाला नाही अनुभव, काही काहीला नाही, पण आम्हाला आहे. जर चांगली थंडी वाजली आणि अजून तिसरं साधन वा थोडेसे गबाळ गोळा करायचं आणि शेकुटी करायची आणि शेकायचं. त्याला वाटलं काय करावं आता, आपण तर काय बिडी पेत नाही, चहा आता भेटणार नाही, इथं कुठं चहा भेटणार आता. त्यांनी काय ठरवलं, शेकुटी करायचं ठरवलं. आणि आता शेकुटी करण्याकरता काडीची पेटी पाहिजे ना. इकडं तिकडे फिरत राहिला. त्याला एक बाहेर मनुष्य, बाहेर एका च चार पायीवर एक मनुष्य झोपलेला दिसला. त्यांनी त्याला उठवलं. अरे म्हणे, काडीची पेटी आहे का म्हणे. काय काडीची पेटी आहे का? त्यांनी काडीची पेटी कशाला लागते? काय नाही, खूप थंडी वाजली म्हणे, मला थोडीशी शेकुटी करायची म्हणे. तो मनुष्य उठला आणि त्याला सांगितलं, अरे भल्याग्रस्ता, तुझ्या हातामध्ये कंदील आहे. काय तुझ्या हातामध्ये काय आहे? कंदील आहे. थोडीशी काच जर वर केली असती तर काय झालं असतं?
पेटवला असताना शेकोटी पेटवली असती ना, परंतु ते विसर पडला होता त्याला आपल्या हातात काय कंदील. हे सांगण्याकरता कसं जसा तिसरा माणूस पाहिजे तसं आपण आपला सुख स्वरूप आहे हे आपण विसरलोय, आपल्याला भ्रम झालेला आहे आणि तो भ्रम जे विसरलो आहे ते सांगण्याकरता कोण पाहिजे? संत पाहिजे. म्हणून संतांचं काय केलं पाहिजे? करायचंय. किती करायचं? आपल्याकडून होणार नाही तेवढं वर्णन. संतांचं चरित्र आपल्या शब्दात येणार नाही, ते अगाध आहे, अपार आहे, अमाप आहे. परंतु किती करायचं? आपण जर वर्णन कर संतांचं चरित्र जर वर्णन करत राहिलं तर आपली वाणी खुंटून जाईल, असं इतकं संतांचं चरित्र आहे. ते कालिदासाने एका ठिकाणी म्हटलेलं आहे, महिमानम उत्कीर्त्य तौ संव्रियते वचः, महिमानम उत्कीर्त्य तौ संव्रियते वचः श्रमेन तदशक्त्या वा न गुणानाम इयत्तया. जर संतांच्या चरित्राचा महिमा वर्णन जर करायला गेलं तर संव्रियते वचः, वाणी काय होईल? शांत होईल. तो संव्रियचे होते श्रमेन तदशक्त्या वा, एक श्रम होईल, शक्ती नष्ट होईल. न गुणानाम इयत्तया, परंतु संताच्या गुणाची इयत्तता काय होणार नाही, पूर्ण होणार नाही. अशा अशा प्रकारचं संत चरित्र आहे. परंतु आपल्याला जेवढं सांगता येईल, जसं सांगता येईल त्या प्रकारे काय करू आपण, संतांचं वर्णन करू. जेवढं येईल तेवढं, जेवढी वेळ आहे तेवढं, जसं येईल तसं. आणि आपल्याला स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांचं चरित्र वर्णन करायचंय. आता ज्यावेळेस जोग महाराजांचा काल होता, इसवी सन अठराशेच्या पुढचा, त्यावेळेसची परिस्थिती, आपला हा भारत देश पारतंत्र्यामध्ये होता. यौवन राजवटीचा थोडाफार क्षय झाला होता, चालू होती, आणि त्याच्यात राज्य जे चालू होतं ते इंग्रजांचं, आपण पारतंत्र्यात होतो. त्या कालामध्ये या कोकण प्रांतामध्ये, या मावळ क्षेत्रामध्ये काल असा होता की पुणे जे आहे, पुणे आता जे पुणे दिसतं ते पुणे नाही, जे कसबा पेठ, भवानी पेठ एवढा जो मधला भाग आहे तेवढंच पुणे होतं.
एवढं एवढ्या गाड्यान घोड्यान एवढं काही पुणे नव्हतं त्या काळात. जोग महाराजांचे जे घराणा आहे, मूळचा जोग महाराजांचा घराणा हा कोकण प्रांतातला, घाटाच्या खाली जे म्हणत असतो आपण तो, आपल्या आपल्याला जे पुणे जे पुणेला पुण्याच्या लोकांना जे म्हणत असतात ते घाटाच्या वरचे, आणि घाटाच्या खालचे जे रायगड असेल, ते सिंधुदुर्ग असेल, ते घाटाच्या खालचे कोकण प्रांत. आणि कोकण प्रांतामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये जयगड नावाचा तालुका आहे, जयगड. आणि जयगड तालुक्यामध्ये नांदिवडे गाव आहे. कोणतं? नांदिवडे. रायगड जिल्ह्यामध्ये जयगड तालुक्यामध्ये नांदिवडे गाव, आणि ते नांदिवडे गाव हे जोग महाराजांच्या पूर्वजांचं गाव. जो जोग घराणा आहे, जोग कुल जे आहे ते मूळचं कुठलं आहे? कोकणातलं, या नांदिवडे गावाचं. हे जे नांदिवडे गाव आहे ना, ते समुद्राच्या कुशीतलं आहे. त्या ठिकाणी फळबागा फळबागा ते पोपळा असेल, आंबे असेल, फणस असेल, नारळ असेल, या प्रकारच्या फळबागा, अनेक प्रकारचे त्या ठिकाणी मंदिर आहे. भगवान शंकराचं मंदिर, देवीचं मंदिर आहे, असे अनेक प्रकारचे त्या ठिकाणी मंदिर, ते कोकण प्रांतातलं नांदिवडे गाव. त्या तो याच्याकरता प्रसिद्ध आहे ते नांदिवडे, तो जयगड तालुका प्रसिद्ध कशा करता आहे? त्या जयगडला इतिहास आता जरी गुगल सर्च केलं तरी शक्यतो येईल ते. त्या ठिकाणी इंग्रजांनी एक दीपस्तंभ उभा केलेला आहे. दीपस्तंभ असा नऊ फूट नऊ फूट उंच, आणि म्हणजे खूप उंच आहे तो. त्याची उंची इतकी आहे की त्याच्यावर एक दिवा लावलेला आहे आणि तो दिवा नेहमी फिरतो, आणि तो यंत्राने नाही फिरत, तो कशाने फिरतो तर त्या दिव्याच्या खाली दिव्याच्या खाली नऊ फूट पाऱ्याचा थर दिलेला आहे, पारा या धातूचा. किती? नऊ फूट. आणि त्या पाऱ्याच्या धातूच्या योगाने तो दिवा काय होतो? फिरतो. आता तो दिवा का लावलेला आहे त्या ठिकाणी? कारण तो जो भाग आहे तो अशा ठिकाणी आहे की गोवा असेल, पूर्वेकडून अनेक दूरपासून जे जहाज आहे ना, त्या जहाजाला दिशा दाखवण्याकरता तो दीपस्तंभ उभा केलेला आहे. इंग्रजांनी उभा केलेला आहे तो त्या कालामध्ये. कशा करता? जहाजाला दिशा म्हणून तो काय दिशादर्शक खांब म्हणून उभा केलेला आहे. कारण त्या ठिकाणी दिशा देणारा खांब आहे आणि त्याच ठिकाणाहून त्याच कुलामध्ये या महाराष्ट्राला नवे नवे आपल्या या वारकरी संप्रदायाला दिशा देणारं त्या ठिकाणी ते जे कुल आहे ते कोणतं आहे तर ते जोग घराणं आहे. आणि त्या जोग घराणं ज्यावेळेस पेशवाई संपली, पेशवाई संपल्यानंतर काही कालानंतर खालचे लोक भरपूर अनेक कुटुंब वर घाटावर आले. घाटावर म्हणजे वरती आले. त्याच्यातील एक जोग घर जोग अनंत रुद्राजी जोग, रुद्राजी अनंत जोग, रुद्राजी अनंत जोग हे त्या ठिकाणावरून उठले. आपण जात नाही का आता आपलं या ठिकाणी समजा आपलं काही चालत नसेल, काही कुटुंब विस्थापित होतात ना, डोंगरातून निघतात, जिकडं पाणी आहे तिकडं जमीन घेतात, पाईपलाईनी करतात, तिकडं त्यांचा संसार थाटतात, असे अनेक कुटुंब असतात. त्याप्रमाणे ते रुद्राजी अनंत जोग त्या नांदीवडू नांदीवडीवरून आले आणि सातारा जिल्ह्यामध्ये विटे या गावी स्थिरावले. कोणत्या गावी? विटा. आपण त्याला काय म्हणतो? विटा. त्या विटे गावामध्ये आले आणि हे जे रुद्राजी अनंत जोग आहे ते विटे गावामध्ये आले आणि त्यांना चार मुलं होती. आपल्याला जोग महाराजांचा इतिहास पूर्वजन्म इतिहास पाहायचा आहे, त्यांचा कुलाचार पाहायचा आहे, पूर्वज. ते रुद्राजी जे आहे त्यांना चार मुलं होते. किती? चार. एक महादेव, भिवराव, भगवंत आणि गोपाळ. किती? चार जण होते. त्याच्यातील जे पहिले जे महादेव आहे ना ते विट्यावरून निघाले आणि सांगली मिरज मिरज सांगली त्या ठिकाणी गेले आणि ते जे पटवर्धन होते तिथले राजे त्यांच्या आश्रयाला त्या ठिकाणी राहिले. आणि दुसरे जे होते भीवराव आणि भगवंत हे त्या विटेगावी स्थायिक राहिले. विटेगावी भीवराव आणि भगवंत सातारा जिल्ह्यात विटेगावी राहिले. आणि जे चौथे होते ते गोपाळ, रुद्राजीचे जे चौथे होते ते विटे गावावरून निघाले आणि कुठे आले? पुण्यामध्ये आले. आणि पुण्यामध्ये ते काय केले? स्थिरावले. आता ते पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांच्याकडे कर्तृत्व होतं, त्या ठिकाणी आले, अनेक प्रकारचे उद्योगधंदे केले, सावकारकी केली त्यांनी आणि त्या ठिकाणी सावकार जोग म्हणून प्रसिद्ध झाले. काय हे जे आहे ना सावकार जोग म्हणून प्रसिद्ध झाले.
दुसरं त्यांना सडकेवरचे जोगही म्हणतात. मामासाहेबांनी चरित्रामध्ये दोन्ही याचा उल्लेख केलेला आहे, सावकार जोग आणि सडकेवरचे जोग. त्यांना त्या गोपाळ जे आहे त्यांनाही दोन मुलं झाले, एक जिवाजी आणि एक यादव. जिवाजी गोपाळ जोग आणि यादव गोपाळ जोग. आता हे जिवाजीचे दोन मुलं होते, हरी आणि बाळा. ते तिथून पुण्यातून निघाले पुण्यातून निघाले आणि उत्तर प्रदेशामध्ये बांदा जिल्ह्यामध्ये करवी आहे त्या ठिकाणी त्यांनी स्वप्र पराक्रमाने जहागिरी संपादन केली आणि ते त्या ठिकाणी स्थायिक झाले. आणि दुसरे जे होते यादव, यादव जोग, त्या यादव जोगांना एक मुलगा होता कृष्णाजी जोग. आणि कृष्णाजी जोगांना एक मुलगा होता जगन्नाथ. किती? जगन्नाथ. आणि या जगन्नाथाला तीन मुलं होते. किती? तीन मुलं होते. एक धोंडो दादा, एक नरसोपंत आणि तिसरे रामचंद्र. तीन मुलं होते. आणि हे हे तिन्ही मुलं कुठं राहत होते? पुण्यामध्ये सावकार जोग म्हणून किंवा सडकीवरचे जोग. कारण पहिले सावकार होते, मोठा वाडा होता त्यांचा. कारण त्यांचा संपत्ती जर पाहायची जर ठरली तर या रोडपासून तर पाठीमागच्या रोडपर्यंत जेवढा वाडा होता मोठा, तेवढा इतका मोठा त्यांचा वाडा होता. आणि नंतर तो वाडा सडकेवर आला. का सडकेवर आला? तर पहिल्यांदा ते विश्रामबाग रोडचा रोड पहिल्यांदा तयार झाला आणि अति अतिक्रमण हटवलं आणि म्हणून ते वाडा पुढं आला. आणि त्यांना नंतर कशा कशावरचे जोग म्हणायचे? सडकेवरचे जोग. असं का म्हणायचे सडकेवरचे जोग? कारण त्यावेळेस दोन घराणे होते, जोग घराणे. जोगीश्वरीमध्ये ते हुंडीवाले आहे ना, तेही जोग होते. हुंडीवाले लेणं अजूनही म्हणतात त्या ठिकाणी, तिथं एक जोग होते, त्यांना ते हुंडीवाले जोग म्हणायचे. आणि यांना कोणते जोग म्हणायचे? सडकेवरचे जोग म्हणायचे. का सडकेवरचे? त्याच्यातला जर भाव सांगायचा म्हटला तर एखादा जर दिशा जर भट भरकटला तर दिशा दाखण्याकरता सडकेवरचे लोक काय दाखवत असतात, रस्त्यावरचे लोक काय दाखवत असतात? दिशा दाखवत असतात. आणि तीच दिशा दाखवण्याकरता जोग महाराज कुठं आले? रस्त्यावर आले, रोडवर आले. असे ते नर धोंडोदादा, नरसोपंत आणि रामचंद्र. आता त्याच्यातले जे मधले जे चिरंजीव होते ते कोण? नरसोपंत.
या नरसोपंताला पाच अपत्य झाले. किती? पाच. पहिले जे झाले ते भगवंतराव, त्यांचं नाव पिलोबा, त्यांना पिलोबा म्हणायचे. दुसरे जे होते ते गोपाळ, त्यांना गुन्योबा म्हणायचे. आणि तिसरे जे होते ते कोण होते तर पांडोबा महाराज. आणि चौथी एक चौथे होते ते विष्णुबुवा म्हणजे विष्णू महाराज जोग. आणि एक त्यांना त्यां एक मुलगी होती, तिचं नाव काय होतं? यमुताई. असे नर त्या नरसिंग जे जोग आहे, नरसोपंत आहे, जे नरसिंह आहे, त्यांना पाच अपत्य होते. त्यातले पहिले जे होते ते भगवंतराव होते. आता हे जे भगवंतराव होते ना, ते उत्तम प्रकारे त्यांनी शिक्षण घेतलं, मामलेदार मामलेदार झाले आणि ते नोकरीला लागले. आणि काही दिवसांनी त्यांची नोकरी कुठं गेली? इगतपुरीला गेली. यांच्यामुळेच जोग महाराज इगतपुरीला गेले आणि त्या ठिकाणी जोग महाराजांनी भजनी मठ स्थापन केला. आजही त्या ठिकाणी जोग महाराज भजनी मठ या नावाने तो काय आहे, प्रसिद्ध आहे. आणि पुण्याबा होते ना, ते पहिलवान होते. पुण्यामध्ये अनेक प्रकारच्या ज्या तालीमी होत्या त्या तालमीमध्ये नगरकर तालीम होती. त्या नगरकर तालमीचे ते काय होते, वस्ताद होते. आणि काही दिवसांनी त्यांचं निधन झाल्यानंतर त्या तालमीचं वस्ताद पण पांडोबा महाराजकडे आले योगायोगाने. आणि हे जे पांडोबा महाराज आणि चौथे जे होते ते जोग महाराज. आता हे जे जोग महाराज आहेत, जोग महाराजांचा जन्माचा काल जर सांगितला तर जोग महाराजांचे वडील कोण? नरसिंह. आणि पुण्यातीलच लोखंडे घराणा जो आहे, लोखंडे घराणा, त्या घराण्यातील ज्या सरस्वतीबाई आहे त्यांच्याशी नरसो नरसिंहाचा विवाह झाला आणि त्यांच्याद्वारे हे पाच अपत्य झाले. त्यात हे जोग महाराज. आणि जोग महाराजांचा जन्म जो आहे शके अठराशे एकोणनव्वद मध्ये झाला, शके. आणि भाद्रपद वद्य प्रतिपदेला, भाद्रपद वद्य प्रतिपदेला दि शनिवार दिनांक, आज कोण वार आहे? गुरुवार आहे का? हा, शनिवार दिनांक चौदा नऊ अठराशे सदुसष्ट. जोग महाराजांचं तसं तिथी जर पाहायला गेली तर भाद्रपद वद्य प्रतिपदा, शनिवार दिनांक चौदा नऊ अठराशे सदुसष्टला या दिवशी सायंकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान जोग महाराजांचा पुण्यामध्ये काय झाला? जन्म झाला. आता जोग महाराजांचा जन्म भाद्रपद महिन्यात का झाला? हा, आता जन्म कधीही होतो त्यांच्या हातात थोडं होतं, परंतु जे कारण ते संत होते, उच्च कोटीचे संत होते. नेमकं भाद्रपद महिन्यातच का झाला? भाद्रपद महिना म्हणजे काय असतं, ते पण पितृपक्षात, वद्य पितृपक्षात झाला. आता पितृपक्ष जर पाहायला गेला तर कसा, सगळा अशुभ कालच. काय पितृपक्षात काय असतं, तर्पण करायचं, अंगठ्यानी पाणी द्यायचं, हेच असतं ना, पितराला जेवण घालायचं. असं अशुभ असणाऱ्या कालामध्ये जोग महाराजांनी जन्म का घेतला? तर त्याच्या पाठीमागचा असा भाव आहे की प्रत्येक मास, मार्गशीर्ष मास पाहिला तर श्रावण मास पाहिला, प्रत्येक मासात काही ना काही विशेष प्रकारे कृती जर केली तर चांगलं पुण्य प्राप्त होतं. पण भाद्र मासात, भाद्रपद मास, भाद्रपदाला काहीच नाही. आणि मग भाद्रपद का मास जो आहे, जो वद्य पक्ष आहे, तो काय झाला, रुसला आणि देवाकडे गेला. काय देवाकडे गेला, काय म्हणे, माझ्या कालामध्ये फक्त दुसरं तरी काय, उलटे अंगठे करायचे, पाणी सोडायचं, तर्पण द्यायचं, तीळ द्यायचं, हे करायचं, मग एवढंच आहे, पितराला जेवण द्यायचं. काही कोणी पवित्र कार्य सुद्धा करत नाही, लग्न कर काढीत नाही, कोणी वास्तुशांती करत नाही, कोणी सत्यनारायण करत नाही, कोणी महापूजा करत नाही, काहीच करत नाही. आणि तो रुसला आणि देवाकडे गेला. असं का म्हणे मला तुझा भाव, हा? आणि गेल्यानंतर ते थांब म्हणे, तुलाही काय झाला पाहिजे, तूही पवित्र झाला पाहिजे. म्हणून भगवान परमात्मा म्हणे मीच अवतार धारण करणार आहे साक्षात. काय तुझ्या या कालामध्ये साक्षात मी काय करणार आहे, मी जर अवतार जर धारण केला तर तो काल काय होईल, पवित्र होईल. आणि मग भगवान परमात्म्याने, भगवान विष्णूने विष्णू रूपाने या भाद्रपद मासामध्ये वद्य पक्षामध्ये प्रतिपदेच्या दिवशी साक्षात कुणाच्या द्वारे रूपाने अवतार धारण केला, तर स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांच्या रूपाने साडेपाचच्या दरम्यान जोग महाराज, विष्णू महाराज जोग जोगांचा काय झाला, जन्म झाला. आणि तो भाद्रपद मास काय झाला, पवित्र झाला. त्यांनी काय मांडली, धन्यता मांडली की आपल्या या कालामध्ये जोग महाराजांनी काय घेतला, साक्षात भगवान परमात्म्याने जोग महाराजांच्या रूपाने काय घेतला, अवतार घेतला. आणि तो भाद्रपद मास काय झाला, ते स्वतःला कृतकृत्य समजू शकला असं. कारण ज्या ठिकाणी संताचा अवतार होतो त्या ठिकाणी तो कालही पवित्र असतो, ते कुलही पवित्र असतो आणि तो देशही पवित्र असतो. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरिसे हरीचे दास जन्म घेते. म्हणून तो काल, तो देश आणि ते कुल काय आहे? पवित्र आहे. कारण संत कुठेही अवतार धारण करत नाही. पवित्र कुलामध्ये काय होतात? अवतार धारण करतात. आणि जोग महाराजांचं कुलसुद्धा ब्राह्मण कुलामध्ये, कश्यप गोत्र आहे त्यांचं, त्या ब्राह्मण कुलामध्ये, कश्यप गोत्रामध्ये आणि पवित्र अशा कुलामध्ये जोग महाराजांनी काय केला? जन्म घेतला. आता जन्म घेतल्यानंतर जसं सर्वसामान्याचं बालपण आहे तसंच बालपण सुरू झालं. परंतु बालपण इतकं लवकर थोडं संपेल. हा, थोडं जोग महाराजांना कार्य करण्याकरता थोडं मोठं होऊन द्यावं लागेल ना. हा, इतक्या लवकर थोडं कार्य करतील. म्हणून जोग महाराजांना काय करू द्या, मोठं होऊ द्या. तुम्ही म्हणणार लगेच जन्म झाला आणि लगेच कसं काय कार्य, थोडं मोठं होऊ द्या. आणि मग मोठं होण्याकरता या ठिकाणी आपण काय करू, त्यांना बाळगण्याकरता, खेळण्याकरता, मोठं होण्याकरता याच ठिकाणी काय करू, त्या बाळंतणीलाही काय पाहिजे, विसावा पाहिजे. आणि त्या बाळालाही काय हो मोठं होण्याकरता वेळ पाहिजे. म्हणून याच ठिकाणी काय करतो, थांबतो. न्यूनते पुरते अधिकते सरते, करुणी घ्यावे तुमते विनवितो असे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर जोग महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.